समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत समाज बिघडला अशी सर्वत्र ओरड सुरू असते पण कोणताच घटक त्याची जबाबदारी घेत नाही समाजात नवपरिवर्तन घडवायचे झाल्यास शिक्षकांनी समाज शिक्षक बनून पुढाकार घेण्याची वेळ आली असल्याचे प्रतिपादन तासगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांनी केले ते भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त चितळे होते प्रारंभी गिरीश चितळे यांच्या हस्ते सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज भिलवडी येथील प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले शालेय विद्यार्थ्यांमध्ये मूल्य व कर्तव्य रुजवण्याचे प्रयत्न शिक्षकांनी जाणीवपूर्वक करावेत स्पर्धेच्या युगात टिकणारा विद्यार्थी घडवायचा असेल तर काळानुसार बदल स्वीकारण्यासाठी तयार राहावे लागेल असे आवाहन चितळे यांनी केले यावेळी अशोक चौगले संचालिका सवलीना चितळे संचालक महावीर वठारे प्राध्यापक धनंजय पाटील सदाशिव तावदर संभाजी सूर्यवंशी चंद्रकांत पाटील प्राध्यापक अजय चौगुले आदींची प्रमुख उपस्थिती होती डॉक्टर प्रकाश गोसावी बालवाडी इंग्लिश मीडियम स्कूल खासगी मराठी प्राथमिक शाळा इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल सेमी इंग्लिश स्कूल सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेज बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी या भिलवडी शिक्षण संस्थेच्या शाखेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सामूहिक कवायत संचलन सादर केले बाबासाहेब चितळे सभागृहात संस्थेच्या विविध शाखेतील पुरस्कार प्राप्त गुणवंत शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते अभिनंदनपर सत्कार करण्यात आला प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी केले सूत्रसंचालन प्राध्यापिका मनीषा पाटील संजय पाटील यांनी केले आभार उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी प्राचार्य डॉ दीपक देशपांडे मुख्याध्यापक संजय मोरे सुकुमार किनीकर प्राध्यापक एम आर पाटील विद्या टोंपे स्मिता माने सुचता कुलकर्णी श्रेयस पाटील आदी उपस्थित होते क्रांती सूर्य न्यूज। संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका